हॅलो एव्हरीवन, मी ज्योती ब्युटी एक्सपर्ट. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणार आहोत ऑर्डरसाठी. आजची ऑर्डर ही तुळापूरला होती. तुळा तुळापूरला जाण्यासाठी आम्ही बदलापूरवरनं गाडी केली होती. तर आम्ही साधारण सात वाजता घरातनं निघालो होतो. तुळापूरला पोचायला आम्हाला साडेबारा वाजले. आम्ही सकाळी साडेचार वाजता उठून ब्राईडला रेडी करायला घेतले. ब्राईडला रेडी करायलासाठी आम्ही सर्वात आधी आम्ही त्यांची स्किन केअर चालू केली, कारण त्यांचं स्किन खूप ड्राय झालेलं. तर आम्ही सगळं फेस शीट वगैरे, मास्क जे होतं ते सगळं अप्लाय केलेलं. त्यानंतर मी ब्राईडचे मागून कर्ल्स करायला स्टार्ट केलेले. कर्ल्स करता करता पुढे शिव तिचं मेकअपचं प्रिपरेशन करत होती. त्यानंतर त्यांचं मेकअप लुक झाल्यावरती आम्ही सगळेजणं गाडीमध्ये बसून आम्ही जिथे ब्राईडचं लग्नाचं लोकेशन होतं त्या जागेवरती गेलो. लग्नाचं लोकेशन खूप सुंदर होतं, व्ह्यू तिथला खूप छान होता. तिथे गेल्यावरती आम्ही बघितलं तर ब्राईडचं फोटोशूट वगैरे चाललेलं. त्यांचा ब्राईडचा हळदी लुक खूप छान झालेला, पण आम्हाला व्हिडिओ घ्यायला पॉसिबल नाही झालं, त्यामुळे मी असं शूट केलं. नंतर आमच्याकडे थोडा टाईम होता, त्यामुळे आम्ही पण ब्राईडची थोडी हळद एन्जॉय केली. आम्ही आम्ही त्यांना हळद वगैरे लावली. ब्राईडची हळद झाल्यावरती आम्ही लगेचच सर्व सायडर्सचं मेकअप स्टार्ट केला होता. सायडर्सचे लुक पण खूप छान झालेले. त्यानंतर इथे ब्राईडचे सर्व विधी चालू होते. तोपर्यंत आम्ही थोडंसं रेस्ट केलं. त्याच्यानंतरून ब्राईड आणि ग्रूम त्यांचं फोटोशूट करायला चाललेले. ते फोटोशूट करेपर्यंत आम्ही थोडंसं जेवण करून घेतलं. आम्ही सकाळचं जेवण साडेपाच वाजता जेवलो संध्याकाळी. त्याच्यानंतर आम्ही ब्राईडचं सेकंड लुक करायला घेतलं, त्यांचा रिसेप्शन लुक. तो पण खूप सुंदर झालेला. तुम्ही बघू शकता किती छान झाला आहे त्यांचा रिसेप्शन लुक. नंतर ब्राईड सर्वांना भेटली, सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. त्याच्यानंतर ते लोक गेले.
मग आम्ही पण तिकडनं निघालो. जुन्नरमध्ये बस स्टँडवरती आलो, कारण आम्हाला बस भेटणार होती तिथून, पण आमची बस सुटलेली, त्यामुळे आम्हाला ऑप्शन नव्हतं. मग आम्ही तिथे थोडा वेळ थांबलं, थोडंसं गाडीवाल्यांना वगैरे फोन केलं, मग एक गाडी बुक केली. त्याच्यानंतर ती लोणावळ्यावरनं येणार होती, तेवढा वेळ आमच्याकडे होता. मग आम्ही थोडंसं जेवण वगैरे केलं, रात्रीचं थोडंसं बाहेर खाऊन घेतलं. जेवण झाल्यानंतर आम्ही तिथेच बसून होतो बराच वेळ. हॉटेल सर्व बंद झालेलं, पूर्ण एरिया तो पूर्ण रिकामा होता. आम्ही साडेबारा वाजेपर्यंत ड्रायव्हरची तिथे वाट बघितली. त्यानंतर आम्ही सर्वजण निघालो तिथनं, कारण आम्हाला नेक्स्ट डेला दादरला परत ऑर्डर होती. तुम्ही बघू शकतात सगळेजण खूप थकलेले. Thank you for watching my video. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा.